काय सांगाल, आज तुम्हाला अन्न वाटप समितीच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे.
हो.
भंडारा संदर्भात काय वाटतं आपल्याला?
नाही, एक चांगला उपक्रम आपण करताय. अन्नाचं नासाडी होऊ नये, अन्नाचा अपमान होऊ नये, याची काळजी प्रत्येकाने घ्यायलाच पाहिजे. आणि श्री संस्थान गणपती मंदिर ट्रस्ट तर्फे गेल्या 66 वर्षापासून जो अन्नदान भंडारा होतोय, देवाच्या कृपेने अखंडित चालू आहे. आणि आम्ही आपल्या ज्या सूचना केलेल्या आहेत, आपण ह्या भंडारा सुरू होण्याच्या अगोदर आम्ही इथे सगळ्यांना अनाऊन्स करतो, आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन देतो की अन्न वाया जाणार नाही. आणि आपण भरपूर पोट भरून देतो, इथे पोट भरून देतो, पण ज्यांचं काही अन्न उरलं त्यांना आम्ही विनंती करतो की तुम्ही तुमच्या पिशवीत घ्या आणि संध्याकाळी तुम्ही जेवण करा, पण इथे खाली टाकू नका. एकही दान खाली पडायचं नाही, कारण की अन्न सकाळी जरी घेतलं तर आमच्याकडून जास्त वाटलं गेलं समजा चुकीने, त्यांना आम्ही विनंती करतो की ते तुम्ही तुमच्या पिशवीत घ्या आणि घरी घेऊन जा, पण इथे पूर्ण सांडायचं नाही. तर अशा सूचना आम्ही पण देतो. पण एक आपला चांगला उपक्रम आहे. आम्ही या निमित्ताने आपणास विनंती करतो की आमचा दुपारी जेव्हा भंडारा होता तेव्हा आपण स्वतः इथे येऊन पाहिलं तर ते एक चांगलं होईल. आपल्या समोर तुम्हाला प्रत्यक्ष पाहण्यात येईल. आम्ही ज्या सूचना करतो आणि ज्या आम्ही आमचे कार्यकर्ते प्रत्येकाकडे लक्ष देतात, त्याबद्दल हे आपला चांगला उपक्रम आहे. आमचा पूर्ण सहयोग आहे आपल्या आणि आपण दिलेल्या सूचना नक्कीच आम्ही पालन करू.
नमस्कार, मी ACP Shinde. आज अन्न वाचवा समितीचे आनंदजी मोताळे, वाजपेयीजी, दुधेजी आणि सर्व मंडळींनी गणेश उत्सवानिमित्त होणारे भंडारे यामध्ये अन्नाची नासाडी होऊ नये म्हणून ही जनजागृती करून त्या गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेण्याची सुरुवात आज संस्थान गणपतीचे पदाधिकारी प्रफुल्लजी मालानी यांच्यापासून सुरुवात केलेली आहे. प्रफुल्ल मालानी यांना याबाबत निवेदन देऊन त्यांनी अन्नाची नासाडी होऊ नये, लहान मुलांना योग्य ते वाढावे, पावसाचा अंदाज घेऊन अन्न बनवावे, अशा वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत. आणि मालाजींनी त्या सर्व सूचना ते पाळत आहेत आणि यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या पाळणार असल्याचे आश्वासन दिलेलं आहे. त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिलेल्या आहे. माझ्या पण मते हे अतिशय चांगलं कार्य आहे आणि या गणपती उत्सवात जो अनेक प्रत्येक मंडळातर्फे भंडारा केला जातो, अतिशय मोठ्या प्रमाणात अन्न शिजवलं जातं. हे सर्व अन्न व्यवस्थित भुकेल्यांच्या याला मार्गी लागलं पाहिजे, तोंडी आलं पाहिजे अशी मी अपेक्षा करतो. कोणत्या प्रकारचं अन्नाचं नुकसान होऊ नये, ते वाया जाऊ नये याची सर्वांनी काळजी घेण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. आणि आज यातून हा कार्यक्रम जो प्रारंभ केला मोताळेजी त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि सर्व शहरवासियांनी त्यांना सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो. जय हिंद.